मसाला बघा किती भारी लागलाय. तर आज मी बनवणार आहे. आज सरांनी मरळ दिली आणून, आज त्याचीच कालवण बनवणार आहे. आणि आधी कोयत्याला धार लावून घेते, म्हणजे मासा कापता येईल. तर आता मस्त धार लागून झाली. तर आता मासा कापून घेऊया. तर आज बाहेर कुकिंग करणार आहे. तर आता विटांवर चूल ठेवली, आता फरशी फुटणार नाही. तर आजची मरळ लय मोठी आहे, तर साफ करायला जरा टाइम लागल आणि चिकट पण लय झाली.
करायची ते आधार कार्डाचे नंबर घेत होते.
तर आती आली मला मदत करायला. मासा मोठा आहे म्हणून आणि चिकट पण आहे म्हणून ती आली. उचलते का? आण मदत आण. पाणी घेत आता तू. तर आता खवले काढून झाल्यात, धुवून घेते आणि कापून घेते. हात धुवायचे का? तर आता मस्त गोल गोल पीस कापून घेऊया. तर असं गोल कापून घेऊया आखे. ए येताना ते मोठं ताट आण ना, तुला काम लावू दे. उधळू नको य. अशा प्रकारे मासे धुवून घेतलेत. तर आता कुकिंगला सुरुवात करते आणि आधी चूल पेटून घेते.
उड्या मार.
तर आता कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. तर कांदे फोडून घ्यायचे म्हणजे चांगले भाजतात.
खोबरं कापता कापता बोट पण कापलं. तर खोबरं बारीक कापून घेतलंय म्हणजे चांगलं भाजन. तरी अजून भाजलं नाही, आतमधून कच्चा आहे, तर परत टाकते. एक डोळा कुठे जात. तर खोबरं वीस मध्ये जळतंय म्हणून कढईत भाजून घेते. तर झालंय भाजून, आता उतरवून घेते. तर कांदा भाजलाय, आता हे वरचं जळलेलं काढून घेते. होय, आलं लसूण पण घेऊया खोबऱ्यासोबत वाटून. तर आधी खोबरं ठेसून घेते. हम्म. तर हे वाटून तयार झालंय. तर आता कुकिंगला सुरुवात करूया. तर कढईत आपली आता तेल टाकून घेते. तर आता तेल गरम झालंय, आता मसाला परतून घेते. तर ह्याच्यामध्ये कांदा लसूण पावडर, मिरची पावडर आणि गरम मसाले सगळे मिक्स आहेत आणि हळद घेतली. हे मसाले टाकले, तर आता चांगलं परतून घेते आणि मग मासे टाकते. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकते, नाहीतर मसाला जळण. तर वाटणाला बघा किती भारी रंग सुटला आणि सुगंध पण भारी येतोय. तर मासे जास्त आहेत म्हणून आपण थोडेसेच पीस घेणार आहे. तर मोठे मोठे पीस घेते. पीस जरा जास्त झालेत, कढई बारीक आणली. तर हे थोडंसं वाफून घेते आणि मग पाणी टाकते. मसाला बघा किती भारी लागलाय.
झाकते, थोडंसं वाफवून घेते. तर हे थोडा वेळ झाकून ठेवते आता मी आणि उकळून घेते. तर आजी आमची गेलती फिरायला, तिने चिचुरडं आणल्यात. तर ही बघा चिचुरडं अशी कारलेवानी कडू असतात, रानभाजी. तर झाकण काढून बघते कालवण झालंय का नाही. कालवण झालंय आता. आता ह्याच्यात मीठ टाकते आणि उतरवून घेते. तर हे झालंय, आता उतरवून घेऊया. पोरांसोबतच टेस्ट करणार आहे आणि त्यांना मी चारणार आहे, त्यांना काटे काढून नाही खाता येत म्हणून. सोबत बाजरीची भाकर आहे, तरी सकाळी केली होती म्हणून अशी चुरगळी. अरे थांब, मी तुला चारते. हा रोहित बसू दे, पे दे तुला. ए गपची खाता का? मारामारी करू नका नाही तर बडवीन. मासा कसा लागतोय? येते.
मस्त मस्त.
अरे बसून खा ना, सारखा एक घास खातो बाहेर पळून जातोय. आला परत. आयो खातोय तर खातोय, चावतोय पण येडा. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय. चुलीमुळे विटा फुटती नाही, लादी फुटन म्हणून विटा ठेवल्यात.
मदतीला बोलवलं. मदतीला बोलवलं.
पडणे जीव नाही तुलाच, जीव नाही.
ये
आते तर अशा प्रकारे धुवून घेतलंय.
अशा प्रकारे मासे धुवून घेतले.
तर अशा प्रकारे मासे धरून घेतले, धुवून घेतले. खोबरं कापून घेते.
थांब थांब.
बोट कापलंय.
अरे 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 अरे.
फोडून बघा दाताने, कडू लागतंय.
खाऊ रे कचा कच्चा.
कडू.
पित्त नाही होत खाल्ल्यावर.
लय कडू. मित्रांनो, अरे.